प्रयास मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अभिनव उपक्रम हाती घेण्यात आले आहेत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला आदर्श संविधान दिलंय. त्यामुळं विविधता असूनही आपला देश एक संघ आहे. देशाला एक संघ ठेवणं भारतीय संविधानामुळे शक्य झालंय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, राष्ट्रीय एकता व एकात्मता, धर्मनिरपेक्षता, समाजवाद, लोकशाही, गणराज्य असे अनेक बाबी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेत समाविष्ट आहेत. तरी या संविधानाबाबतची सखोल माहिती सर्वसामान्यांना व्हावी याकरता प्रयास मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त Raoji Sakharam high school of commerce Solapur इथं भारतीय संविधान प्रस्ताविकेचं अनावरण तसंच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाचे सुलोचना सोनवणे, प्रयास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. यावेळी Raoji Sakharam high school of commerce प्राचार्य संतोष वालवडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाचे सुलोचना सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेच्या कार्याचं आणि अभिनव उपक्रमाचं कौतुक करत संस्थेच्या पुढील वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रशिक बनसोडे, हर्षद मेहर, निलेश सोनवणे, पारस कुमठेकर, राहुल वडखिले तसंच शाळेतील शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.